शहरामध्ये घनकचऱ्याचं व्यवस्थापन झालं पाहिजे, घनकचरा जमा झाला पाहिजे आणि त्या घनकचऱ्यावर प्रक्रिया करून त्यातनं कोळशासारखे पॅलेट्स तयार करा, त्यातनं खत तयार करा, त्यातनं वीज तयार करा, अशा अनेक योजना या मोदीजींनी दिल्या. आणि त्यासोबत हे देखील सांगितलं, प्रत्येक शहरामध्ये आयुष्यमान आरोग्य केंद्र असलं पाहिजे, जिथे डॉक्टर असला पाहिजे, मोफत औषधी असली पाहिजे, चांगल्या शाळा असल्या पाहिजेत. आणि एवढंच नाही तर गावोगावी जे गरीब लोक आहेत, जे बेघर लोक आहेत, त्यांना घराकरता देखील प्रधानमंत्री आवास योजना शहरी अशी योजना देखील मोदीजींनी सुरू केली. आणि म्हणूनच आज एवढा निधी आपण देऊ शकलो, कारण 2014 नंतर मोदीजींसोबत आपण राज्याच्या योजना सुरू केल्या आणि केंद्र आणि राज्याचा पैसा मिळून जवळपास हजारो कोटी रुपये हे आपण वेगवेगळ्या शहरांना त्या ठिकाणी दिले. आज मोदीजींनी एकट्या अमृत योजनेतनं 50,000 कोटी रुपये आपल्या महाराष्ट्राला या ठिकाणी दिलेले आहेत. अनेक शहरांमध्ये ही कामं चाललेली आहेत आणि शहरांचं चित्र बदलत आहे. आणि म्हणून आज या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो की प्रत्येक शहर चांगलं झालं पाहिजे, 100% भुयारी गटार योजना झाली पाहिजे, 100% त्या ठिकाणी सांडपाण्यावर प्रक्रिया झाली पाहिजे, 100% कचऱ्यावर प्रक्रिया झाली पाहिजे, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि मी खऱ्या अर्थानं या ठिकाणी बबनरावांना सांगतो, तुम्ही गेल्या काही वर्षात खूप चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे, पण अजून काही काम राहिलंही असेल. आता मला हा विश्वास आहे की यावेळी तर जनतेने हा निर्णय केलेला आहे की काहीही झालं तरी परतूरमध्ये भारतीय जनता पक्षाचाच अध्यक्ष आणि बॉडी आणायची. आणि मी देखील तुम्हाला आश्वस्त करण्याकरता आलो आहे. बबनराव, आता तुम्ही तर पुढची आपली घोषणाच केली आहे, तर मी तुमच्याऐवजी राहुलला सांगून देतो की जरा राहुल, एक चांगला आराखडा या ठिकाणी आपल्या नगराध्यक्षांच्या नेतृत्वात या परतूरचा सर्वांगीण विकासाचा आराखडा तुम्ही तयार करा. जसा मागच्या वेळेस शब्द देऊन पूर्ण केला तसा यावेळीही तुमचा आराखडा हा पूर्ण करण्याचा काम मी करीन. तुमचा आराखडा पूर्ण करण्याची जबाबदारी ही मी स्वतः माझ्याकडे घेतो. हे निश्चितपणे परतूरला आपण या मराठवाड्यातलं एक अतिशय आयडियल शहर म्हणून या ठिकाणी प्रस्थापित करायचं आहे. बघा, मला एक गोष्ट अजून सांगायची आहे. आपण नुकतंच 2 महिन्यापूर्वी आपल्या बावनकुळे साहेबांनी महसूल विभागाच्या माध्यमातून काही निर्णय घेतले आणि या निर्णयांमध्ये विशेषतः वेगवेगळ्या जमिनीवर जे लोकांनी अतिक्रमण केले आहे, यातले जे रहिवासी अतिक्रमण आहेत किंवा काही छोटे मोठे व्यवसायाचे अतिक्रमण आहेत, आता हे सगळे अतिक्रमण हे आपण पूर्ण त्या ठिकाणी नियमित करणार आहोत आणि लोकांना मालकी हक्काचा पट्टा देणार आहोत. आणि यासोबत झोपडपट्टीत राहणारा जर कोणी असेल